निर्मिके निर्मिला मानव पवित्र, कमी जास्त सूत्र बुद्धीमध्ये. पिढीजात बुद्धी नाही सर्व माझी, शोध करा आधी पुरतेपणी. धर्मजात भेद मानवा नसावे, सत्याने वागावे ईशासाठी. ख्रिस्त महम्मद मांग बामणासी, धरावे पोटाशी बंधुपरी. निर्मिकाचा धर्म सत्य आहे एक, भांडणे अनेक कशासाठी. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. ते एक भारतीय समाजसुधारक, समाजप्रबोधक, विचारवंत, समाजसेवक, लेखक, तत्त्वज्ञ आणि क्रांतिकारी कार्यकर्ते होते. लोक त्यांना महात्मा फुले किंवा ज्योतिबा फुले म्हणूनही ओळखतात. महात्मा ज्योतिराव फुले एक वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले होते. त्यांचे कुटुंब अनेक पिढ्यांपूर्वी साताऱ्याहून पुण्यात आले आणि फुलांचे गजरे बनवू लागले. त्यामुळे माळीच्या कामात गुंतलेली ही माणसे फुले म्हणून ओळखली जायची. ज्योतिबांचे सुरुवातीचे शिक्षण मराठीतून झाले. ते सोडून त्यांनी नंतर वयाच्या एकविसाव्या वर्षी इंग्रजीमध्ये सातवीत शिक्षण पूर्ण केले. अठराशे चाळीसमध्ये त्यांचा सावित्रीबाईंशी विवाह झाला. ज्योतिरावांच्या सहवासाने त्याही नंतर प्रसिद्ध समाजसेविका झाल्या. पती-पत्नी दोघांनीही दलित आणि स्त्री शिक्षण क्षेत्रात एकत्र काम केले. ते एक कष्टकरी आणि सामाजिक कार्यकर्ते कुटुंब होते. सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी महाराष्ट्रात सत्यशोधक समाज नावाची संघटना स्थापन केली. त्यांनी स्त्रियांच्या आणि मागासलेल्या आणि अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी अनेक कामे केली. समाजातील सर्व घटकांना शिक्षण देण्याचे ते खंबीर पुरस्कर्ते होते. ते भारतीय समाजात जात आधारित विभाजन आणि भेदभावाच्या विरोधात होते. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणे, बालविवाहाला विरोध करणे, विधवा विवाहाला पाठिंबा देणे हे त्यांचे मूळ उद्दिष्ट होते. फुले यांनी समाजाला कुप्रथा, अंधश्रद्धेच्या पाशातून मुक्त करायचे होते. त्यांनी आपले सर्व आयुष्य महिलांना शिक्षण देण्यात आणि महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देण्यात घालवले. एकोणीसाव्या शतकात महिलांना शिक्षण दिले जात नव्हते. फुले यांना स्त्री-पुरुष भेदभावापासून वाचवायचे होते. त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी भारतातील पहिली शाळा बांधली. त्यावेळच्या स्त्रियांच्या दयनीय अवस्थेमुळे फुले खूप व्यथित आणि दुःखी झाले होते. म्हणून त्यांनी समाजात क्रांतिकारी बदल घडवून आणण्यासाठी दृढ निश्चय केला. त्यांनी स्वतः त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिले आणि सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षक बनल्या.
त्यांनी विधवा आणि महिलांच्या कल्याणासाठी खूप कार्य केले. त्यासोबतच त्यांनी शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठीही खूप प्रयत्न केले. ज्योतिबांना संतांची चरित्रे वाचण्याची खूप आवड होती. जेव्हा देवासमोर सर्व स्त्री पुरुष समान असतात, तेव्हा उच नीच हा भेद मानवाने का कळावा, हे त्यांना कळत नव्हते. महिलांच्या शिक्षणासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पहिली शाळा पुणे येथील भिडेवाडा येथे उघडली. तात्कालिक काही सनातनी लोकांनी सुरुवातीपासूनच त्यांच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. पण महात्मा फुलेंनी न डगमगता लवकरच मुलींसाठी एकामागून एक अशा तीन शाळा उघडल्या. गरीब आणि दुर्बलांना न्याय मिळवून देण्यासाठी ज्योतिबांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांची समाजसेवा पाहून अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबईत एका विशाल सभेत त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली. ज्योतिबांनी ब्राह्मण पुरोहिताविना विवाहविधी सुरू केला. त्याला मुंबई उच्च न्यायालयानेही मान्यता दिली. ते बालविवाहाच्या विरोधात होते आणि विधवा पुनर्विवाहाचे समर्थक होते. आपल्या हयातीत त्यांनी गुलामगिरी, तृतीय रत्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा, शेतकऱ्यांचा आसूड, अस्पृश्यतेची कैफियत इत्यादी पुस्तके लिहिली. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संघटनेच्या संघर्षामुळे सरकारने कृषी कायदा मंजूर केला. अठराशे त्र्याऐंशीमध्ये स्त्रियांना शिक्षण देण्याच्या महान कार्यासाठी त्यांनी तत्कालीन ब्रिटिश भारतीय सरकारने स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून गौरवले. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी पुणे येथे त्यांचे निधन झाले. महात्मा फुले एक कर्ते सुधारक होते. ते एक क्रांतीसूर्य होते. समाजाच्या विरोधात जाऊन स्त्रिया, विधवा आणि अस्पृश्यांसाठी अनेक कामे त्यांनी केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.